नमस्कार, Mrunalcooking या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी काय करते ओळखलं काय? किती सुंदर रंग आला आहे आणि दळदाराचा खार सुटला आहे. हो, मी बहुगुणी अशा ओल्या हळदीचं लोणचं करते आहे. चला तर आपण बघूया का. हळद ही अँटीसेप्टिक आहे, त्यामुळे तिचा वापर आपण नेहमीच मसाल्यांमध्ये करतो. त्याशिवाय त्वचेचा पोत सुधारण्याचे काम ती करते. डायबिटीसमध्ये पण ती अतिशय उपयुक्त आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. जखम झाल्यास रक्तस्राव हळद लावला की लगेच थांबतो. आपण इथं हळदीबरोबर थोड्या मिरच्या आणि आलं पण घालणार आहोत. गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 4 चमचे मोहरीची डाळ आणि 2 चमचे मेथीची डाळ घातलेली आहे आणि मी परतून घेते आहे. थोडासा रंग बदलला आणि वास पण यायला लागला की ही डाळ मी खाली काढून घेतली आहे. त्याच कढईमध्ये मी 1 वाटी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडती आहे. त्याच्यामध्ये मी हिंग घातला 1 चमचा. हिंगाचा वापर जास्त करायचा असतो लोणच्यामध्ये. थोडीशी हळद घातलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता ही अशी खमंग फोडणी आपल्याला गार करून घ्यायची आहे. लोणच्यावर नेहमी गार अशी फोडणी घालायची असते. आपण जी मोहरीची डाळ आणि मेथीची डाळ भाजून घेतली ती त्याची मी थोडीशी रवाळ पूड करून घेते आहे, म्हणजे आपला खार असा दळदार होणार आहे. ओली हळद मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतली, ती वाळवून घेतली ती. आता मी त्याचे सालं काढून घेते आहे. हळदीला इतका छान वास येतो आहे, सुगंध सुटलेला आहे आणि दिसते पण कसे बघा. आता या हळदीचे मी अशा चकत्या काढून घेते आहे. तुम्ही अशा चकत्या काढूनसुद्धा लोणचं घालू शकता किंवा उभे काप करून घालू शकता, पण मी इथं एकदम बारीक असे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे त्याचा क्रंच लोणच्यामध्ये खूप छान लागतो. हळद थोडीशी टणक आहे, आतून कठीण आहे, त्यामुळं चिरताना बेताने चिरायचे आहे, नाहीतर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता. इथं मी मिरच्यांचे तुकडे पण केलेत आणि आले पण चिरून घेतलेले आहे. हळदीचे बारीक तुकडे मी एका मोठ्या कुंड्यामध्ये काढून घेते. मिरच्या तिरप्या चिरलेल्या आहेत आणि आल्याचे तुकडे बारीक केलेले आहेत. हे सर्व मी कुंड्यामध्ये घालून घेते आहे. आपण जी डाळ मिक्सरमधून काढली ती पूड मी त्याच्यावर घालते आहे. इथं मी 2 चमचे कैरीचा लोणच्याचा मसाला तो घातला आहे. हिंग मी 2 चमचे घातलेला आहे. 3 चमचे मीठ घालून घेते आहे आणि 4 लिंबांचा रस घातलेला आहे.
हिंगाचा वास लोणच्याला खूप छान येतो. सगळं मिश्रण एकत्र करते आहे, म्हणजे आपले मसाले हळदीच्या फोडणींना छान लागले पाहिजेत. थंड केलेली फोडणी मी लोणच्यावर घालून घेते आहे आणि सगळं लोणचं एकत्र करते आहे, एकजीव करते आहे. फोडणी घातल्यामुळं लोणच्याचा रंग पण खूप छान आलेला आहे आणि त्याला दळदार असा खार सुटलेला आहे. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटतं आहे. इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातला आहे आणि अर्धी वाटी कच्चं शेंगदाणा तेल त्याच्यावर घातलेलं आहे. परत एकदा लोणचं छानपैकी ढवळून घेतलेलं आहे. इतकं सुंदर दिसतंय, रंग खूप सुंदर आलेला आहे आणि ते तुम्हाला नक्कीच आवडणारच आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अभिप्राय कळवा. एकदा तरी हे लोणचं थंडीच्या दिवसात करून खाच, अतिशय उपयुक्त असं आहे. परत आपण नवीन रेसिपी घेऊन भेटणारच आहोत. तोपर्यंत.